ठाणे महानगरपालिका कार्यक्षेत्रातील कळवा प्रभाग समितीची पाहणी करून प्रभाग समितीच्या माध्यमातून होत असलेल्या कामकाजाचा आढावा आयुक्त सौरभ राव यांनी घेतला. यावेळेला कळवा प्रभाग समिती कार्यक्षेत्रातील पाणीपट्टी आणि मालमत्ता करवसुली ही 100% वसुली झालीच पाहिजे या दृष्टीनं कार्यवाही करावी, तसंच मान्सूनपूर्व करण्यात येणारी कामं, नालेसफाई तातडीनं सुरू करण्याचे निर्देशही आयुक्तांनी आढावा बैठकीत दिले. यावेळेला अतिरिक्त आयुक्त 1 संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त 2 प्रशांत रोडे, नगर अभियंता प्रशांत सोनग्रा, परिमंडळ 1चे उपायुक्त मनीष जोशी, उपायुक्त जी जी गोदेपुरे, सहाय्यक आयुक्त सचिन बोरसे यांच्यासह विविध विभागांचे विभाग प्रमुख उपस्थित होते. ठाणे महापालिकेच्या माध्यमातून कळवा परिसरात झालेली आणि होत असलेली विकास कामं तसंच संपूर्ण शहराची भौगोलिक परिस्थिती, कळवा पूर्व परिसरातील पारसिक डोंगर आणि तीन बाजूंनी वेढलेला खाडी किनारा या दृष्टीनं शहराचं क्षेत्रफळ इत्यादी सर्व माहिती सादरीकरणाच्या माध्यमातून आयुक्त राव यांनी जाणून घेतली. सद्यस्थितीत कळवा प्रभाग समितीच्या माध्यमातून मालमत्ता करवसुली 75% आणि पाणीपट्टी 62% असल्याबद्दल आयुक्तांनी नाराजी व्यक्त करत पाणीपट्टी आणि मालमत्ता करवसुली 100% झालीच पाहिजे या दृष्टीनं कृती आराखडा करण्याचे निर्देश आयुक्त राव यांनी यावेळी दिलेत.